महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष आणि मंत्रिमंडळ वाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीमध्ये महत्त्वाच्या घडामोडी सुरू आहेत. दिल्लीत महायुती नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा उपस्थित होते. ही बैठक तब्बल दोन तास चालली. यावेळी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर शिवसेनेची भूमिका मांडली. एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून बारा मंत्रिपदांची मागणी अमित शहा यांच्याकडे करण्यात आली. सोबतच विधान परिषदेच्या सभापती पदाची देखील बैठकीत मागणी केली गेली. मुख्यमंत्रीपद जरी सोडलं तरी मंत्रिमंडळात गृह खातं आणि यासोबतच नगर विकास यासह महत्त्वाच्या खात्यांची मागणी केली गेली. पालकमंत्रीपद वाटप करताना पक्षाचा सन्मान राखला जावा अशी विनंतीही त्यांनी यावेळी अमित शहा यांना केली. मात्र शिवसेनेच्या उपमुख्यमंत्रीपदाबाबत बैठकीत कोणताही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. मात्र भाजपने मंत्रिमंडळातील संख्या वीस पर्यंत मर्यादित ठेवण्याचं ठरवलं आहे. राष्ट्रवादीपेक्षा शिवसेनेला जास्त खाते मिळतील असे संकेत मिळालेत, परंतु खात्यांच्या वाटपावर अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही. भाजप विधिमंडळ गटाची बैठक शपथविधीच्या आदल्या दिवशी होणार आहे. तर शपथविधी समारंभ दोन किंवा पाच डिसेंबरला होऊ शकतो असंही बोललं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.